माझे मत देशहितासाठीच या कार्यक्रमाला श्रोत्यांकडून दणदणीत प्रतिसाद असेच कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबवावेत असे सुचविले नाशिक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस भारतीय जनता पार्टीच्या बुद्धिजीवी प्रकोष्ठ नाशिक शाखेच्या वतीने तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक विशेष कार्यक्रम आयोजित केला गेला या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून सुप्रसिद्ध पत्रकार आणि युट्यूबर सुशील कुलकर्णी यांनी माझे मत या विषयावर भाषण केले कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून प्रसिद्ध उद्योगपती आणि सी आय आयचे चे राष्ट्रीय पदाधिकारी श्री सुधीर मुतालिक उपस्थित होते कार्यक्रमाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि भरलेले प्रेक्षागृह यामुळे हा कार्यक्रम मोठा यशस्वी ठरला मुख्य म्हणजे या कार्यक्रमाचे नियोजन अवघ्या सात दिवसात पूर्ण केले गेले सुशील कुलकर्णी यांनी भाजप शिवसेना सरकारच्या निर्णयांवर प्रगल्भ विचार मांडले आणि हेही सांगितले की भाजप समर्थकांनी आपल्या नेत्यांच्या कठीण राजकीय निर्णयांमध्ये पूर्ण समर्थन करणे आवश्यक आहे त्यांनी सध्याच्या भाजप आणि शिवसेना सरकारने महाराष्ट्रात निर्माण केलेल्या गतीचा महामार्ग आणि इतर विकास कामांची प्रशंसा केली सुशील कुलकर्णी यांनी सांगितले की आपल्याला विचारवंत समजणाऱ्यांनी स्वतःच्या नेत्यांच्या निर्णयावर अस्वीकृती दर्शवून आपल्याच नेत्यांवर अविश्वास दाखवणे बंद केले पाहिजे आपले विरोधक त्यांच्या नेत्यांना पूर्णपणे समर्थन देतात आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात पुढे ते असेही म्हणाले की भारतीय जनता पक्षाने राज्यभर असे अधिकाधिक कार्यक्रम आयोजित करावे जेणेकरून पक्षाचे विचारवंत आणि समर्थक यांच्यातील संवाद अधिक सशक्त होईल या कार्यक्रमात लक्ष्मण सवाजी प्रशांत जाधव प्रदीप पेशकार सुनील फरांदे डॉक्टर ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे प्रवीण जोशी कौशल वाखारकर नोमित गोडबोले डॉक्टर सायखेडकर डॉक्टर सुनीला सायखेडकर राजेंद्र उपासनी प्रवीण नाईक सुनील फरांदे प्रदीप पेशकर प्रदीप पवार गोविंद बोरसे विश्वास पारनेरकर शंतनु देशपांडे मिलिंद कुलकर्णी आणि अन्य मान्यवर व स्वयंसेवक उपस्थित होते खर तर बुद्धिजीवीचा एकत्रित येऊन संवाद होणं आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्याविषयीच्या चर्चा प्रवाद ज्या सगळ्या सुरू असतात त्यावर स्वतःच्या मताच स्पष्टीकरण होणं शंकांचं निराकरण होणं यासाठीची एक सततची प्रक्रिया चालू राहिली पाहिजे आणि ती प्रक्रिया चालू आहे याचा आनंद आहे ती प्रक्रिया सुरू होते आहे लोक बोलतायत आपल्या शंकांचं निराकरण करून घेत आहेत ही नाशिक पासून सुरू झालेली प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात झाली पाहिजे कारण लढाईमध्ये ज्या स्वरूपात खोट्या गोष्टी पसरवून अक्षरशः मतविभागणी करणे आणि राजकारणाचा खेळखंडोबा करण्याची प्रक्रिया जी सुरू आहे रोज सकाळी उठायचं नऊचा भोंगा लावायचा आणि त्या भोंग्यातून रोज दोन गोष्टी खोट्या महाराष्ट्रासमोर सांगायच्या त्या सगळ्या खोट्या गोष्टीचं चिरफाड होणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच्या अशा कार्यक्रमांना लोकांनी येणं सुद्धा आवश्यक आहे या कार्यक्रमाकडे खूप सकारात्मक अर्थाने आपण बघूया आणि असे कार्यक्रम महाराष्ट्रभर व्हावेत अशी अपेक्षा नाशिकच्या भारतीय जनता पार्टी बुद्धिजीवी प्रकोष्ठतर्फे आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता या कार्यक्रमासाठी आलेले सुशीलजी कुलकर्णी यांनी प्रकर अपने अपने मत मांडलेले अत्यंत आणि आपले आपले स्पष्टपणे आहे या कार्यक्रमातून संपूर्ण हिंदू समाजाने कमीत कमी जागृत होऊन जास्तीत जास्त मतदान कसे करता येईल याच्यावरती लक्ष द्यावे आपले वैयक्तिक कार्यक्रम बाजूला ठेवावे आपले दूर असलेले नातेवाईक त्यांना मतदानासाठी बोलवावे हे सगळ्यांना सांगितले आहे जात पात सगळ्यांनी विसरावी आणि हिंदू फक्त एवढं बघूनच आपण मतदान करावं असं आवाहन सगळ्यांना केलेलं आहे आम्ही पण नाशिक महानगरच्या वतीने आवाहन करतो की ये येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शन मध्ये आपण सर्वांनी एकत्रित येऊन जास्तीत जास्त मतदान करूया असं आवाहन सगळ्यांना करतो धन्यवाद थँक्यू आपण सर्वांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद थँक्यू व्हेरी मच आणण्यासाठीची प्रक्रिया सुरू करावी लागते म्हणून एकाने त्याचं मी काल अभिनंदन केलं कोर्टाची नोटीस येऊन चौकशीला साक्षीसाठी बोलावल्याबद्दल अभिनंदन करणारा मी पहिला होतो आणि स्वीकारणाराही तो पहिला होता कोर्टाची नोटीस नोटीस तपास की तुम्ही फार बडबड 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 करताय तुम्ही केलेली बडबड खोटी आहे असं आम्हाला वाटतंय खरी असेल तर पुरावे आणि आता तो लवकर जाईल आपले पुरावे दिल्यावर मग त्याच्यावर चर्चा सुरू एक लक्षात ठेवा आपला कायदा फार मस्त आहे तो महिना दोन महिन्याच्या आत ठेवू शकत नाही ठेवच वाटत नाही कायदा समुद्र कायदा सारखे काही वेळेमध्ये त्याच्यामुळे माझं घाबरणं बंद झालंय पहिले पहिले मी घाबरायचो धरून गेलं तर पुन्हा एक दिवस मध्ये की आता संजय राऊत बिंज राऊत बघून मला खात्री पटायला लागेल मॅक्झिमम शंभर दिवस <laughs> मॅक्झिमम शंभर त्याच्यावर चिंता करायची गरज नाही आपल्याला शंभर दिवस फक्त एवढंच करा त्या शंभर दिवसात चॅनल आण करू नका बाहेर <laughs> आलं तर रोजीरोटी बंद होऊन जायची हो बाकी काय त्याच्यावर तर मग त्याची चिंता करू नका चिंता त्याच्यावर सोडा जो करतोय त्याच्यावर सोडा आणि तो करणार आहे तुमच्याकडून काय अपेक्षा ठेव काय अपेक्षा एवढीच आहे की ज्या दिवशी तारीख घोषित होईल त्या दिवशी कोणतंही धार्मिक पर्यटन ठरवू नका ज्या दिवशी तारीख घोषित होईल विदेशात राहणाऱ्या कोरापोरेना सांगा जाण्याचे ना पैसे नाही मिळाले हरकत नाही पण या देशात ऋण फेडण्यासाठी म्हणून तुला यावं लागेल बरं पुण्या मुंबई दिल्लीत राहत तर त्यांना बोलवून घ्या भाजपवाला बोलवेल जायचे एकशे पैसे देईल अशा अपेक्षा ठेवू नका कारण भाजपवाल्यांना गरज नाही गरज आपली आहे हा देश उभा करायचा असेल तर आपल्या विचाराची माणसं हा देश चालवायला असलीच पाहिजे हे ज्याला कळतं तो बुद्धिजीवी आहे तर या मध्ये सहभागी व्हा आणि या देशाला वाचवण्यासाठीची प्रक्रिया आजपासून सुरू करा आत्तापासून सुरू करा एक, -एक मत जमा करा वाटलं तर याला धर्मयुद्ध म्हणा आणि हे धर्मयुद्ध जिहाच्या विरुद्ध तुम्हाला लढावं लागणार आहे हिंदू धर्म वाचवायचा असेल शक्तिशाली करायचा असेल तर आपल्याच माणसांना पुन्हा सत्तेत बसवण आवश्यक आहे हे हिंदुत्वाच काम म्हणून करा आणि सगळ्यात मोठी गोष्ट कुणी ब्राह्मण असतील तर कृपया जात विसरून जा आणि स्वतःला हिंदुत्वामध्ये मर्ज करा वनवास तेव्हाच संपेल जेव्हा तुम्ही या महानगरात समाविष्ट रामाची कथा जाता जाता सांगतो शेवटची कथा ती असेल आणि तिथे माझं भाषण थांबेल रामाचा काळ संपला होता काम संपलं होत काळ बोलवायला आला होता आणि त्यावेळी काळानं प्रभू रामचंद्राच्या समोर एक अट ठेवली होती आपण बोलत असताना आपण बोलत असताना मध्ये कोणी आलं नाही पाहिजे <coughs> आला तर त्याला मृत्युदंड द्यायचा असं वचन प्रभू मला द्या मग मी बोलायला सुरू करतो प्रत्यक्ष काळ असल्यामुळं रामचंद्रांनी जो शब्द दिला काळाच्या आणि रामचंद्रांच्या का गप्पामध्ये व्यत्यय हो नये यासाठीची कठीण भिंत कोणती असेल तर ती लक्ष्मण असेल म्हणून लक्ष्मणाला बाहेर उघड बोलणं चालू असताना महर्षी दुर्वासा तिथे आले आणि लक्ष्मणाला म्हणाले मला रामचंद्रांना आत्ता आहे लक्ष्मण महर्षी मी आपली सेवा करतो मी रामाचा छोटा भाऊच आहे दशरथ नंदन आहे वाटते की सेवा करायला तयार आहे प्रभू रामचंद्र काही क्षणासाठी व्यस्त आहे ते मोकळे झाले की मी तुम्हाला त्यांच्या समक्ष नेतो किंवा त्यांना आपल्या समक्ष आणतो कृपया महर्षी दुर्वासा दुर्वासा ते म्हणजे महेर आत्तास नाही तर नाही जाता जाता लक्षात ठेव दुर्वासा म्हणजे गोपिष्ट बहुतेक वेळेला असे सगळे ऋषी ब्राह्मण उपृष्ट का असत हाच प्रश्न मला पडतो उत्तर द्यायचे आत्ताच नाही तर मतदान करणार नाही दुर्वास <laughs> काय केलं देवेंद्रने तरी मतदान जा दुर्वासा <laughs> महर्षी दुर्वासा लक्ष्मणाला म्हणाले लक्ष्मणा लक्षात ठेव जर मला आत्ता भेट घालून दिली नाही या क्षणी शापाने तुझी अयुष्या अयोध्या भस्मसात करून टाकली ज्या क्षणी दुर्वासाचे शब्द लक्ष्मणानं ऐकले त्या क्षणी लक्ष्मण आत गेला आत गेल्याबरोबर काळ तिथून अंतर्थान पावला आणि जाता जाता रामचंद्रांना सांगितलं देवा लक्ष्मण मृत्युदंड रामान अत्यंत हताश नजेनं लक्ष्मणाकडे बघितलं आणि विचारलं लक्ष्मणांना काय केलं तुला माहित आहे मी शब्द देऊन बसलो होतो मृत्यूदंड देईल आता मला तुला मृत्यूदंड द्यावा लागेल तू असं का केलंस ते सांग लक्ष्मणानं सांग हात जोडले आणि सांगितलं करा मी हे कृत्य केलं मी केलं यासाठी की दुर्वासा हट्ट धरून बसले होते की भेट झालीच पाहिजे आणि नाही झाली तर अयोध्या भस्मसात करून टाकेल म्हणाली देवा माझ्या जीवापुढे मला अयोध्या खूप महत्वाची वाटली मी आत आलो त्यामुळे माझी अयोध्या वाचली देवा अयोध्येला वाचवण्यासाठी लक्ष्मणाचा जीव दिला लक्ष्मण आणि रामासोबतचे संबंध अयोध्येसाठी सोडले राज्यासाठी सोडले आम्ही आमच्या मनातला अहंकार सोडणार नसू आणि राज्य उभा करणार नसू तर आमच्यासारखे कृतज्ञ आम्हीच बुद्धिजीवींना एवढीच विनंती करायची कृतज्ञ होऊ नका हे राज्य वाचवा हे देश वाचवा तर्फे आपण हा आजचा कार्यक्रम अरेंज करतो सुशीलजींना मी थोडक्यात एक फक्त बुद्धिजीवीचं थोडंसं एक सांगतो की आमच्या ग्रुपमध्ये विविध नामवंत उच्च सदस्य वेगवेगळ्या सेक्टर्स मध्ये असे आपण एकत्र आलो त्याचे मग डॉक्टर्स आहे ऍडव्होकेट आहे आर्किटेक्ट आहे पी एच डी होल्डर्स आहेत सायंटिस्ट आहेत त्याच्यानंतर प्राध्यापक आहेत एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे पदाधिकारी आहेत मुख्याध्यापक आहेत प्राध्यापक आहेत आणि असे विविध स्थळातील सगळे लोक एकत्र आणून आजचा आपण हा आणि असं कार्य आता नुकतं सुरू करून तुमच्या माध्यमातून आमचा हा आमचा कार्यक्रम अनेक देशात अनेक विविध संस्था औद्योगिक संस्था औद्योगिक प्रतिनिधी असे सगळेजण यामध्ये पार्टिसिपेट राहतात ऍक्टिव्ह आहे आणि खूप दोघांनी काम करतात त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सातत्याने मिळतच राहते तर अशा या माध्यमातून आम्ही विषय विविध विषयांना हात घालतोय आजचं प्रमुख जे भाग आपण व्याख्यान जे आयोजित केलेलं आहे मागचा उद्देश एकच आहे की सध्या नुकतेच झालेले लोकसभेचे जे इलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये मतदारांनी दाखवलेली उदासीनता ती बेसिकली हिंदू तर त्या बाबतीत काय करता येईल याच्यावरती आम्ही चिंतन मंथन केलं त्याच्यासाठी कोणाला निमंत्रित करावं त्याच्यामध्ये सगळ्यांनी आधार आले पहिल्यांदा स्वतंत्र आवं आणि या माध्यमातून आम्ही समाजामध्ये जागृती करत आहोत आणि जास्तीत जास्त मता मिळावं आणि मतदान वाढावं यासाठी आम्ही प्रयत्न सुरू राहू आजही राहू आणि उद्याही आहोत त्याची काय विनंती असे विविध श्रंखला यानंतर सुद्धा आम्ही केले जातील आणि ही सापड्याने पुढे चालू करण्याची आमची इच्छा आहे जीवन व्यवहारी समाज सोडून या जीवन समाज कुटुंब सोडून जगती हात खरा पुरुषार्थ जगती हात खरा संकलन विभाग लक्ष न्यूज नाशिक